अंबपगावच्या लोकनियुक्त सरपंच सौ दीप्ती विकासराव माने यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून एक प्रेरणादायी उपक्रम राबवला आहे. त्यांनी आणि विमानतळ प्राधिकरण सदस्य श्री विकासराव माने यांनी आज पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी अवयवदान नोंदणी करून समाजासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. याप्रसंगी पर्व शैक्षणिक आणि धर्मादाय संस्था अवयवदान देहदान प्रमुख प्रवीण वराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली अवयवदानाचा हा संकल्प करण्यात आला. यावेळी सर्वांना अवयवदान नोंदणीसाठी पुढाकार घेण्याचे आवाहन केले. हा उपक्रम समाजासाठी एक प्रेरणा असून या माध्यमातून भविष्यात अधिकाधिक लोकांनी अशा कार्यात सहभागी होण्याची अपेक्षा आहे. समाजसेवेच्या या पवित्र कार्याबद्दल अंबप आणि परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे.